सालाबादाप्रमाणे यावर्षीही आपण सर्वजण, सर्व महिला मंडळ आणि नागेश्वर मित्र मंडळाच्या परिसरातील सर्व माता भगिनी, सर्व बांधव आणि त्यातच हरिभक्त पारायण शीतल महाराज तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण खूप चांगलं काम करतायत. सातत्यानं या भक्तिरसाचा आनंद या नाशिक पुण्यभूमीतील आशीर्वाद नगरात या ठिकाणी सालाबादाने होत असतो आणि या कार्यक्रमासाठी म्हणून आवर्जून माझ्यासारख्या पामराला दर्शनाचा आणि कथा श्रवण करण्याचा योग येतो. खर तर आपली उंची नसताना सुद्धा आपला सत्कार होतो, आपल्याला बोलावतात आणि हे प्रेम आहे या येथील सर्व महिला मंडळाचं, शीतल महाराजांचं, की ते आवर्जून न विसरता या ठिकाणी आमंत्रित करत असतात. मित्रांनो, संसाराचा गाडा सुरू असताना प्रत्येकाला या जीवनाच्या विविध टप्प्यातून जायचं आहे. हे सर्व होत असताना संसार होतोय, व्यवहार होतोय, अर्थकारण होतोय, प्रत्येक जण आपलं आपलं काम करतोय. हे सर्व होताना परमेश्वराचं नामचिंतन, परमेश्वराचं कथाश्रवण आणि परमेश्वराच्या सानिध्यात, त्या कथेच्या सानिध्यात राहणं याच्या इतकं मोठं पुण्य या भूतलावरती दुसरं कोणतंच नाही. आणि हे सर्व पुण्य आपण सर्वांच्या गाठी येतं किंवा आपण सर्वजण त्या पुण्यामध्ये सहभागी आहात. आणि हे सहभाग होण्यासाठी म्हणून इथलं जे मंडळ आहे महिमा महिला मंडळ आणि त्यांच्या या ठिकाणी त्यांना साथ देणाऱ्या, सोबत देणाऱ्या, त्यांच्यासोबत कायम ठामपणे उभ्या राहणाऱ्या आपल्या शीतलताई तुपे महाराज यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खऱ्या अर्थानं पुण्याचा मार्ग आहे, भक्तीचा मार्ग आहे, श्रद्धेचा मार्ग आहे. मला जाणीव आहे की एखादं मंडळ चालू होत असताना, सुरू होत असताना, एखादा कार्यक्रम होत असताना किती कष्ट घ्यावे लागतात, किती यातना असतात, किती लोकांना तोंड द्यावं लागतं. आणि हे सर्व होत असताना आपण सर्वजण या परमेश्वराच्या भक्ती मार्गासाठी म्हणून मोठ्या सरळ हाताने मदत करतात, सहभागी होतात, आपला वेळ देतात, आपलं ज्ञान कौशल्य वापरतात. आपल्या सर्वांच्या ठिकाणी ऋणी आहे, आभारी आहे आणि परमेश्वराची अशीच सेवा आपल्या हातून समाजाची सेवा या ठिकाणी घडो. आत्ताच महाराजांनी त्र्यंबकेश्वर दिंडीचा या ठिकाणी उल्लेख केला. या उल्लेखामध्ये मी आपल्या सर्वांना आमंत्रित करू इच्छितो की शीतल महाराज या ठिकाणी महिला दिंडीच्या निमित्तानं त्र्यंबकेश्वरला पायी दिंडीत त्या सहभागी असतात. मोठ्या प्रमाणात या भागातील महिलाही असतात. वृंदावन फार्म हाऊस आहिरे परिवारच्या वतीने मी सगळ्यांना निमंत्रित करतो की दुपारचं दिंडीचं जेवण हे आमच्या फार्म हाऊसवर असतं आणि विश्रांती आणि महाप्रसाद या निमित्तानं आपल्या सर्वांना मी विनंती करेन हात जोडून की आपण सर्वांनी या महाप्रसादाचा आणि शीतल महाराजांच्या प्रवचनाचा लाभ घ्यायचा आहे. कारण दरवर्षी या दिंडीला आपण दुपारच्या विश्रांती, भोजन आणि प्रवचन अशा पद्धतीने आपण कार्यक्रम ठेवतो. या कार्यक्रमाच्या निमित्त मला आणि माझ्या पत्नीला या ठिकाणी निमंत्रित केलं. आम्हाला देवाची सेवा आणि सानिध्य या निमित्तानं लाभलं. मी शीतल महाराजांचा ऋणी आहे, आपल्या सर्व मंडळाचा ऋणी आहे. रामकृष्ण हरी.
वा वा वा.